हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आज आपणाला शाब्दिक उदाहरणे पाहायची आहेत बाळांनो, सराव संच 1.5 मधली. आपलं प्रकरण कोणतं चालू आहे? एका चलातील रेषीय समीकरणे. दिलेल्या शाब्दिक उदाहरणावरून समीकरण तयार करायचे आणि वस्तू असू देत किंवा काहीही दिलेलं असतं, पैशांचा हिशोब असेल, हे एक्स आणि वाय रूपात लिहून काय करायचं असतं, त्याची किमती काढायची असतात. अगदी सोपं आहे, फक्त काय दिलेलं आहे गणितामध्ये समजावून घेणं फार गरजेचं आहे, कारण शाब्दिक उदाहरणं अतिशय सोपी असतात. फक्त ती व्यवस्थित वाचली तर चटकन समजून जातात आणि 4 मार्क्स इझिली मिळून जातात. होय की नाही बाळांनो? चला तर मग बघा, मी फळ्यावरती एक शाब्दिक उदाहरण लिहिलेलं आहे बाळांनो. आणि एक विशेष म्हणजे मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. तुमचा एक सबस्क्राईब पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन देत असतो. चला तर मग, माझ्याकडे काही काटे असलेली, काठे कळतं ना, काठा असणारी आणि काही डिजिटल घड्याळे म्हणजे ज्याच्यामध्ये आकडेच पडतात अशी आहेत. मी ती सवलतीच्या दरात विकली. पहिल्या दिवसाची विक्री काय झाली बघा, काटे असलेली 11 घड्याळे व डिजिटल 6 घड्याळे विकून मला किती रुपये, म्हणजे ऍक्च्युली घड्याळांची संख्या दिलेली आहे. किती घड्याळात विक्री असलेली, किती रुपयाला विकलं हे सांगितलं का नाही. मग एका काट्याच्या घड्याळाची किंमत काय मानू, एक्स. चला तर मग हे समजलं पाहिजे. आपल्याला घड्याळाची किंमत दिलेली आहे बाळांनो आणि घड्याळाची संख्या दिलेली आहे, किंमत काढायची. शेवटी काय दिलेलं आहे तर विकलेल्या प्रत्येक प्रकारच्या घड्याळाची किंमत काढा. म्हणजेच काट्याच्या घड्याळाची किंमत आपण मांडली पाहिजे आणि डिजिटल घड्याळाची किंमत मांडली पाहिजे. पुढे काय दिलंय बघा, ही पहिल्या दिवसाची विक्री आहे. दुसऱ्या दिवशी काटे असलेली 22 घड्याळ विकलेली आहेत आणि डिजिटल किती गेलेली आहेत, 5. ते विकून किती मिळाले, 7,330 रुपये मिळाले. तर मी विकलेल्या प्रत्येक प्रकारच्या घड्याळाची किंमत किती आहे, आहे ना सोपं. मग घड्याळाची किंमत एक्स आणि वाय मानायची. इथून उत्तराला सुरुवात करू. काय लिहायचं, काटे असलेली घड्याळे, काटे असलेल्या घड्याळाची किंमत किती मानू आपण? एक्स, एक्स रुपये व डिजिटल घड्याळाची किंमत किती मानायची आहे? वाय, वाय रुपये मानू. मग आता पहिली अट, अटी लिहिल्याशिवाय आपल्याला गणित सोडवता येईल का? नाही, कारण दिलेल्या शाब्दिक उदाहरणावरून आपल्याला काय शोधायचे असतात? अटी शोधायचे असतात. बघा आता पहिली अट काय आहे ती, काटे असलेली किती घड्याळे आहेत? 11, म्हणजे किती झाले? 11 एक्स, 11 एक्स याच्या पुढेच लिहिते बाळांनो, 11 एक्स अधिक डिजिटल घड्याळ किती आहे तिथं? 6, म्हणजे काय झाले? डिजिटल घड्याळाची किंमत 6 वाय. हे असे दोन्ही मिळून विकले किती मिळाले? 4330 रुपये. हे 11 एक्स आणि 6 वाय असं काय केलं? मी 5-5 रुपयाची नाणी चौघांना दिली, म्हणजे किती रुपये वाटले? मी हे गणित असं पण विचारू शकते. मी 5 रुपयाची नाणी, 5-5 रुपयाची नाणी अशी 20 नाणी दिली, सॉरी 20 रुपये दिले, तर ते किती जणांना वाटले? बघा आता मी किती दिले? 5 नाणी, 5 चौक 20, यातले 4 गायब केले, हे काय येणार? 20 छेद 5, 5 चौक 20. कळतंय ना? या पद्धतीनं हे लिहिलेलं आहे. किती? 11 घड्याळे, किंमत किती? एक्स. आलं ना लक्षात? चला मग दुसरी अट, दुसरी अट हे समीकरण 1. दुसरी अट काय दिली आहे बघा. दुसऱ्या दिवशी काटे असलेली 22 घड्याळे, काय म्हटलेत? काटे असलेली एक्स, म्हणजे किती आलं? 22 एक्स अधिक डिजिटल किती? 5 घड्याळे, कारण ही दोन्ही मिळून विक्री केली आहे म्हणून इथं प्लस आलं. किती आलं? 5 वाय, कारण डिजिटल 5 घड्याळे आहेत. एकूण किती रुपये मिळाले? 7330 रुपये. म्हणजे समीकरण किती झालं? 2. आता बघा यानंतरची हे अटी लिहिल्यानंतर समीकरण समान करून घेणं, समीकरणांची बेरीज वजाबाकी करणं आणि एक्स वाय चे किमती काढणं हे उरतं. मग इथं 22 आहेत, इथं 22 आणण्यासाठी समीकरण 1 ला किती न गुणावं लागणार? 2 न. म्हणून समीकरण 1 ला किती न गुणून घेऊया? 2 ने. समीकरण 1 ला 2 ने गुणू. समीकरण 1 ला 2 ने गुणू, काय होणार? 2 गुणिले 2 गुणिले 11x अधिक 2 गुणिले 6, 2 गुणिले 6y बरोबर किती राहणार? 4330. पुढे गुणिले किती येणार? 2. आणि ह्यांचा काय करायचा आता हा गुणाकार, कारण सगळ्यांना समीकरण 1 ला किती ने गुणले? इथं 2, इथं 2, इथं 2. 11 दुनी 22x अधिक 6 दुनी 12y बरोबर बेशून्य 0, 3 दुनी 6, 3 दुनी 6 आणि 4 दुनी 8. अशा प्रकारे आपल्याला समीकरण मिळालं. समीकरण नंबर हे किती? 3. हे 6 आहे, हे 6. समीकरण नंबर 3. आता बघा समीकरण कोणकोणतं दिसतंय आपल्याला? 22 22 असणार. समीकरण हे 2 दिसतंय ना, इथं किती आहेत? 22. आणि समीकरण 3, चिन्ह कशी आहेत? सेम आहेत. काय करायचं? समीकरण 3 आणि 2 यांची वजाबाकी. हे मोठे आहेत वरती घेऊया, म्हणजे वजा चिन्ह पुन्हा आणा घालवा काय प्रश्न येत नाही. समीकरण 3 व 2 यांची वजाबाकी काय येणार? 22x अधिक 12y बरोबर 8660. आणि हे काय येणार? 22x अधिक 5y बरोबर 7330. काय करूया आता? वरचं सगळं पुसूया.
मग कसे येणार बघा, चिन्ह बदलणार यांची, यांची वजाबाकी वरती लिहूया. इथं काय होणार, इथं होणार वजा, इथं होणार वजा, इथं होणार वजा. 22 चे 22 निरसन झाले. 12तनं 5 गेले, किती राहिले इथं 7 वाय बरोबर. इथं काय राहिला 0. 6तनं 3 गेले 3, 6तनं 3 गेले 3, 8 मधून 7 गेले 1. म्हणून वाय बरोबर 1330 भागिले किती येणार 7. पुन्हा काय करावं लागणार आहे ते भाग 7 एके 7, किती उरले 8 9 10 11 आणि 12 आणि 13, किती उरले 6. इथे किती झाले 63, 7 9 63, हा 0. म्हणजे y ची किंमत किती आली 190. ही कशात भरायची समीकरण सोपं बघूया आणि भरूया, समीकरण 1 मध्ये ठेवूया. Y बरोबर 190 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. बघा आता एक समीकरण इथं ऑलरेडी आपलं आहेच, तेवढ्यासाठी त्याला आपण काय केलेलं आहे राखून ठेवलेलं आहे. म्हणून काय करायचं आता 11x अधिक 6 गुणिले 190 बरोबर 4330. इथं 11x गुणाकार करूया. 6 0 0 9 सक्क 54, 4 हातच्याले 5, 6 1 6, 6 आणि 5 11, किती आले 1140. एकोणीस सक्क केलं असतं तरी चालेल असतं. 9 सक्क 54, 4 5 1 6, 6 5 11, 114 बरोबर 4330. म्हणून 11x बरोबर 4330. आता हे इकडे गेल्यावर काय होणार मायनस वजा होणार. मग आता बघा 4330 वजा 1140, 0, इथनं 13, 13तनं 9 राहिले, इथं 2, 2 मधून 1 गेला 1, 9, 10, 11, 12, 13, बरोबर. इथं 2 झाले, 2 मधून 1 गेला 1, 4 मधून 1 गेला 3, किती आले? 3190. म्हणून 11 एक्स बरोबर किती आले? 3190. म्हणून एक्स बरोबर 3190 भागिले 11. आता बघा काय करूया इथं, 11 एके 11, 11 दोन्ही 22, 11 त्रिक 33, 11 दोन्ही 22, उरतात किती? 9, 11 नव्वे, इथं उरले 9, 99, म्हणजे किती आले? एक्स बरोबर 290 आले की नाही? मग आता काय लिहिणं गरजेचं आहे? एका काट्याच्या घड्याळाची किंमत किती आहे? 290 रुपये. मग इथे लिहिणं गरजेचं आहे, एका काट्याच्या घड्याळाची किंमत 290 रुपये. आणि एका डिजिटल घड्याळाची, एका डिजिटल घड्याळाची, घड्याची झाले इथं, घड्याळाची किंमत किती आहे? 190 रुपये. आहे ना सोपं? काय अवघड आहे का याच्यामध्ये? फक्त थोडस लिखाण करावं लागतं आणि समजून घ्यावं लागतं. चला याच्या पुढचं दुसरं गणित एकदम सोपं पाहूया. ही गणित विचारली जातात बरं का बाळांनो, 4-5 मार्कासाठी ठरलेली गणित असतात. कारण हा पहिलं चॅप्टर काय आहे, महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. आता बघा पुढचं गणित काय दिले, एका आयताची परिमिती. दुसरं गणित, एका आयताची परिमिती, एका आयताची परिमिती 40 सेमी आहे. एका आयताची परिमिती 40 सेमी आहे. आयताची लांबी ही, आयताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा, रुंदीच्या दुपटीपेक्षा, रुंदीच्या दुपटीपेक्षा, रुंदीच्या दुपटीपेक्षा 2 सेमीने जास्त आहे. 2 सेमीने जास्त आहे तर आयताची लांबी व रुंदी काढा. तर आयताची लांबी व रुंदी काढा. बघा बाळांकडं काय सांगितलेलं आहे, गणित जरा फास्ट लिहिलं. दुपटीपेक्षा एका आयताची परिमिती, आयताची परिमिती माहिती आहे तुम्हाला. इथे लांबी मांडली पाहिजे, रुंदी मांडली पाहिजे. आयताची परिमिती बरोबर सूत्र काय आहे, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. चला तर मग काय लिहूया इथं, लांबी मांडूया, रुंदी मांडूया. लांबी मांडायची, रुंदी मांडायची आणि गणित सोडवूया. एका आयताची लांबी, एका आयताची लांबी काय मानू, एक्स व रुंदी वाय मानू. गणित जिथं सोपं असेल तिथं थोडीशी गडबड करून शिकवते बाळांनो, लक्ष द्या. आयताची लांबी एक्स व रुंदी काय आहे, वाय आहे. पहिली अट काय दिलेली आहे, पहिली अट दिलेली आहे आयताची परिमिती. मग सूत्र काय आपलं, 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर आयताची परिमिती, हे सूत्र आहे आपलं, आहे ना. आपण 2 कंसात लांबी किती मांडल्या, एक्स, रुंदी वाय, आयताची परिमिती किती दिलेली आहे त्यांनी, 40. समीकरण कसं होणार, 2x आत 2 न गुणून घ्यायचं अधिक 2y बरोबर 40. आलं का नाही? समीकरण काय झालं तयार, फर्स्ट समीकरण तयार झालं बाळांनो. आता काय करूया, समीकरण नंबर 2, दुसरी अट बघूया काय दिली आहे. दुसरी अट काय दिलेली आहे, एका आयताची लांबी ही, आयताची लांबी किती आहे इथं एक्स, म्हणजेच दुसरी अट ही म्हणजे बरोबर चिन्ह लक्षात नेहमी ठेवा. आयताची लांबी किती म्हटल्या? एक्स. ही रुंदीची दुप्पट, रुंदी किती आहे? वाय, याची दुप्पट किती येणार? 2y पेक्षा कितीने जास्त आहे? 2 सेमीने. मग समीकरण कसं तयार होईल? एक्स हे 2y इकडे आणल्यावर वजा 2y बरोबर 2. समीकरण नंबर 2 तयार झालं. आता बघा हे समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2, इथं काय आहे? अधिक 2y, इथं काय आहे? वजा 2y. Direct समीकरण 1 व 2 यांची काय करावी लागेल? बेरीज. समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू. बघा समीकरण 1 व 2 यांची काय करायची आहे? बेरीज. समीकरण 1 काय आहे? 2x अधिक 2y बरोबर 40, x वजा 2y बरोबर 2. बेरीज y चं निरसन झालं, 2 आणि 1 3x बरोबर 40 आणि 2 42. मग आता काय करू आपण? हे सगळं पुसून घेऊ. आपल्याला समीकरण कोणतं तरी एक गरज आहे, दुसरं राहतंय राहू दे, कारण किंमत ठेवावीच लागते ना आपल्याला. बघा म्हणून x बरोबर किती येणार आता? X बरोबर 42 भागिले 3, 3 एके 3, 3 चौक 12, म्हणजे x बरोबर किंमत किती आली आपली? 14. म्हणजे लक्षात आलं आपल्याला लांबी 14 आहे आयताची. आता काय करायचं? आलेली किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. X बरोबर 14 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. दुसरं समीकरण काय आहे? X वजा 2y बरोबर 2. बघा आता x बरोबर 14 वजा 2y बरोबर 2, वजा 2y बरोबर 2 इकडे गेल्यावर वजा 14, म्हणून वजा 2y बरोबर 14 2 गेले वजा 12, वजा वजा अधिक 2y बरोबर 12, म्हणून y बरोबर 12/2 बेसक्क 12. Y बरोबर किती आलं? 6. म्हणून काय लिहावं लागणार आपल्याला? आयताची लांबी. आयताची लांबी किती? 14 सेमी. म्हणून आयताची लांबी 14 सेमी व रुंदी किती आहे आपली? 6 सेमी. इथं आपलं गणित कंप्लीट झालं आणि आपल्याला 3-4 मार्क्स फुल मिळाले. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच राहू द्या. Thank you.